छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यावरून सुटका झाली, त्याच्यावर कवी भूषणांचा एक सुंदर असा छंद आहे, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. शांततेत ऐका. चारी चारी चौकी जहा चकता की चहू ओर, सांज जरू भोर लगे रही जिये लेवा की, कंधे धरी कावड चलो जब चाव से, एक लिए जात एक जात चले मेवा की. भैंस को उतारी डालो, डम पर निवारी डालो, करो भैंस और जब साथ चले मेवा की. पवन हो की पंछी हो की गुटका की गोन हो, देखो कोनो भाती गयो करामाती सेवा की. याच्यामध्ये कवी भूषण सांगताय की छत्रपती शिवरायांची आग्र्यावरून सुटका म्हणजे जगासाठी फार मोठं आश्चर्य होतं. It is the greatest escape in the world. साधा माणूस होता का औरंगजेब? ज्याने सख्या भावांना सोडलं नाही, सत्तेसाठी कुणाला सोडलं नाही, तो शिवाजी महाराजांना सोडेल का काय? आणि शिवाजी महाराज जेव्हा तिथून निसटले तेव्हा मात्र प्रत्येक ठिकाणी ती चर्चा झाली. त्याच्यामुळे पहिल्या चार मध्ये ते म्हणतात, चारी चारी चौकी जहा चक ताकी चौओर, चारी चारी चौकीदा, चारही बाजूला, चारही दिशेला चर्चा चालू आहे, प्रत्येक चौकीवर चर्चा चालू आहे. म्हणे चकताकी चौवर, चकता म्हणजे औरंगजेबाला म्हटलेलं आहे की त्याच्या माणसांमध्ये चर्चा चालू आहे. सांज जरी भोर लगे रही जीवलेवाची, सकाळपासून संध्याकाळपासून ते लोक शोधतायत, चर्चा करत की शिवाजी कुठे गेला, शिवाजी कुठे गेला, महाराज कुठे गेले. प्रत्येक ठिकाणी त्यांची तीच चर्चा चालू आहे. आणि ती तीच चर्चा चालू असताना पुढे ते म्हणतात, कंधे धरी कावड चलो जब चाव से, एक लिए जात एक जात चले मेवा की, कौन हो, पवन हो की पंछी हो की गुटका की गोन हो, देखो कौन भाती गयो करामाती सेवा की. हे शेवटचं वाक्य लय भारी आहे, पवन हो की पंछी हो की, म्हणजे पवन म्हणजे हवा, हवेसारखा गेला का पक्षासारखे उडून गेले का गुटखा खाऊन गुप्त झाले. त्या काळात गुटखा खाऊन गुप्त होता यायचं अशी लोकांची म्हण होती. आता गुटखा खाऊन गुप्त होतात, पण ते स्वरूपी राम नाम सत्य, गुटखा खाल्ल्यामुळे, त्याच्यामुळे ते व्यसन करू नका. की शिवाजी महाराज गुपित झाले, वाऱ्यासारखे गेले का पक्षासारखे गेले याचे कोणाकडे उत्तर नव्हतं आणि सर्व दूर याची चर्चा होती. According to me it is the greatest escape in the world. जगातला सर्वात श्रेष्ठ असा दुसऱ्याच्या हातावर तुरी देऊन कसं निघावं तर ते शिवचरित्र चरित्रातून बघावं. शांत राहिले त्या महाराज त्या काळात आणि बरोबर नियोजन पद्धतीने औरंगजेबाच्या कैदेतून सुटले. कवी भूषणाचा हा छंद सर्व काही सांगून जातो ना हो. अत्यंत सुंदर आणि चांगला असा हा छंद आहे.